नमस्कार, Ashwini fashion या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत बेचाळीस साईज छातीचा प्रिन्सेस कट ब्लाऊज समोरचा भाग कसा कटिंग करायचा. तर हे आपल्या तयार ब्लाऊजची उंची आहे साडे चौदा इंच, तर पाठीमागचा भाग आपण घेतला आहे साडे पंधरा आणि समोरचा भाग आपल्याला घ्यायचा आहे सोळा इंच. सोळा इंच उंचीवर आपण इथं टिक केलेली आहे. आता आपण पूर्ण रुंदीवर सोळा इंच उंची एवढी एक आडवी रेष टाकून घेऊया. बेचाळीस साईज छातीचा आपला हा प्रिन्सेस कट ब्लाऊज आहे, ज्याची फिटिंग आहे साडेदहा इंच आणि आपण दीड ते दोन इंच शिलाई मार्जिन घेतलेला आहे, म्हणजे तेरा साडेतेरा इंच आपली या ब्लाऊजची रुंदी आहे. आपण सोळा इंच उंची घेतलेली आहे. सोळा इंचावर आपण या ठिकाणी टिक करून घेतलेला आहे. बेचाळीस साईज छातीचा हा प्रिन्सेस कट ब्लाऊज आहे. तर आता आपण आपली उंची टाकून घेतलेली आहे सोळा इंच, तर याला आता आपण कटिंग करून घेऊया. उंची तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त ठेवू शकता. माझ्या तयार ब्लाऊजची उंची साडे चौदा आहे, म्हणून मी तर सोळा इंच घेतलेली आहे, कारण पाठीमागच्या भागाला एक इंच उंची वाढवायची असते आणि समोरच्या भागाला दीड इंच. पाहू शकता या ठिकाणी आपण साडेतेरा इंच रुंदी घेतलेली आहे. अडीच इंच समोरचा गळा घेतलेला आहे आपण, अडीच इंच गळा रुंदी आहे समोरच्या गळ्याची आणि सव्वा सहा इंच मोंढा आहे याचा. एक इंचावर मोंढ्याला आकार दिलेला आहे. आता आपण टक्स पॉईंट टाकून घेऊ. टक्स पॉईंट टाकत असताना आपल्याला हुकाच्या साईडने चार इंच रुंदीवर टक्स पॉईंट टाकायचा, ज्याची उंची आपण साडेचार ते पाच इंच ठेवणार आहोत. तुम्ही तुमच्या कस्टमरच्या उंचीप्रमाणे कमी जास्त करू शकता. दीड इंच टक्स पॉईंट घेतलेला आहे, म्हणजे टक्सची रुंदी, जिथून आपल्याला आपल्या प्रिन्सेस कटला आकार द्यायचा असतो. साडेचार इंच आपण टक्सची उंची घेऊया. अगदी सावकाश मापे टाकायची. परत एकदा सांगते, ह्या ब्लाऊजची फिटिंग आहे साडेदहा आणि तयार उंची आहे साडेचौदा, ज्याच्यात दीड इंच वाढवून आपण सोळा इंच उंची घेतलेली आहे आणि फिटिंगमध्ये दोन इंच शिलाई मार्जिन वाढवून चौदा साडेतेरा इंच घेतलेली आहे. अशा प्रकारे आपण ह्याला प्रिन्सेस कटचा आकार दिलेला आहे. पाहू शकता साडेचार इंच टक्सची उंची, नंतर दीड इंचावर टक्स आणि त्याला असा थोडासा गोल आकार दिलेला आहे.
आता आपण याचं व्यवस्थित आहे तसं कटिंग करून घेऊया. पाहू शकता, पुन्हा एकदा मोजून दाखवते मी. चार इंच आपण रुंदी घेतलेली आहे आणि तिथून पुढे दीड इंचावर टक्स पॉईंट घेतलेला आहे आपण. साडेचार इंच टक्सची उंची, दीड इंच टक्सची रुंदी. दीडच्या पुढं पण तुम्ही टक्सची रुंदी घेऊ शकता, आपल्याकडे जेवढा कापड अवेलेबल आहे त्याप्रमाणे. जेवढी जास्त टक्सची रुंदी घेतली तेवढा छान आपला हा ब्लाऊज फिटिंगला बसतो समोरच्या भागाला. आता आपण ह्याचं कटिंग करून घेऊया. पाहू शकता, अशा प्रकारे बेचाळीस साईज छातीचा प्रिन्सेस कट ब्लाऊज समोरच्या भागाचं कटिंग आपण या ठिकाणी करून घेतलेलं आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून सांगा. काही समजलं नसेल तर ते पण कमेंट करून विचारा. Ashwini fashion या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, छान छान कमेंट करा, इतरांबरोबर ही माहिती शेअर करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद. भेटू अशाच पुन्हा नवीन व्हिडिओसोबत.